महाराष्ट्र मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत केंद्र सरकार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 3 हप्त्यांमध्ये 6,000 रुपये पाठवत आहे. आतापर्यंत 17 हप्त्यांची रक्कम म्हणजे 34,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आले आहेत. PM किसान सन्मान योजनेप्रमाणेच प्रधानमंत्री किसान मानधन योजना देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. PM किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेच्या अटी कोणत्या आहेत, योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागते हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. PM किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3,000 रुपये पेन्शनच्या स्वरूपात दिले जातात. ही योजना ऐच्छिक असून यामध्ये शेतकऱ्यांना 55 ते 200 रुपये जमा करावे लागतात. वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना दरमहा 3,000 रुपये मिळतात. नागरी सुविधा केंद्रातून किंवा राज्य नोडेल ऑफिसर यांच्याकडून या योजनेसाठी मोफत नोंदणी करता येते. 18 ते 40 वर्षांच्या दरम्यान वय असणाऱ्या शेतकऱ्यांना 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत 55 ते 200 रुपयांचा प्रीमियम भरावा लागेल. केंद्र सरकार देखील या योजनेत शेतकऱ्यांच्या सोबत पैसा जमा करेल. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपेक्षा कमी शेती असणं आवश्यक आहे. शासकीय आकडेवारीनुसार या योजनेसाठी 20 लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. PM किसान सन्मान योजनेद्वारे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर 17 हप्त्यांची रक्कम जमा करण्यात आली आहे. PM किसान योजनेचा 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाण्याची शक्यता आहे. PM किसान योजनेचे 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातात. या दरम्यान महाराष्ट्र सरकारनं नमो किसान महासन्मान योजना देखील सुरू केली असून PM किसान सन्मान योजनेप्रमाणेच राज्य सरकार देखील शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा करत आहे. आतापर्यंत 4 हप्त्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.